Shri Swami Samarth मित्रांनो, मी आहे ललिता गुंजाळ आणि तुम्ही आहात आपल्या या भक्ती चॅनलवर. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत संक्रांतीचं महत्त्व काय आहे आणि यावेळेस 2026 मध्ये 14 जानेवारी 2026 या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. तर मग आपल्याला काय करायचे आहे, कसे नियम पाळायचे आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, संक्रांत ही 3 दिवसाची असते. पहिला दिवस भोगीचा दिवस असतो, ज्या दिवशी बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी करून म्हणजेच सर्व पालेभाज्या ज्या असतात त्यांची भाजी बनवून त्याच्यामध्ये तीळ टाकून भाकरीसोबत आपण ग्रहण करत असतो. आता काही ठिकाणी वेगळी प्रथा असते, तर आमच्याकडे अशी प्रथा आहे म्हणून मी ते तुम्हाला सांगते. तर मग आपल्याला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभंग स्नान करायचं आहे. उटणं वगैरे लावून घरच्या मुलांचं, घरच्या लोकांची आपल्याला त्यांना उटणं वगैरे लावून आंघोळ करण्यास सांगायचं आहे. तिळाचं उटणं आपल्याला तयार करायचं आहे. आता तिळीचे उटणं तुम्ही कसं तयार करायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगते. तीळ आपल्याला घेऊन त्याच्यामध्ये हळद आणि आपलं खोबरेल तेल देखील तुम्ही मिक्स करू शकता, नाहीतर अत्तर, आणि याला मिक्सरच्या जारमध्ये फिरून हे उटणं खूप छान प्रकारे तयार होत असतं घरच्या घरी. आणि ते उटणं आपल्याला सगळ्यांना लावायचं आहे. व्यवस्थित अंघोळ करून घ्यायची आहे. घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांचं देखील आपल्याला आपल्या हाताने अंघोळ घालून त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. आता ते कसं, तर लहान मुलं असले तर सकाळी त्यांची अंघोळ करून संध्याकाळच्या वेळेस आपल्याला किंवा दिवसभरामध्ये जसा वेळ मिळाला तशा वेळेच्या वेळेस आपल्याला त्यांना त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. त्यांच्यावरून दिवा उतारून घ्यायचा आहे. जर आपल्या घरात 2-3 मुलं असतील तर तशा प्रकारे आपल्याला वेगवेगळे 2-3 दिवे घेऊन त्यांचं औक्षण करायचं आहे. आणि तो दिवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला जर आपण केलं तर संध्याकाळच्या वेळेस त्याला एखाद्या झाडाजवळ तो दिवा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि आपण स्वतः उठल्यावर आंघोळ झाल्यावर आपल्याला सूर्यदेवत्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाचा मंत्र म्हणून आपल्याला जल अर्पण करून आपलं रोजचं जे कार्य आहे त्या कार्याला लागायचं आहे. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी येते संक्रांत. आता संक्रांत 14 जानेवारी 2026 या दिवशी एकादशी आली आहे. आता बऱ्याच भाऊ भगिनींचा त्या दिवशी उपवास असणार आहे. आता मग बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की संक्रांतच्या दिवशी आपण पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा की नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की त्या दिवशी देवांचा उपवास नसतो, उपवास हा फक्त मानवाचा असतो. तर म्हणून आपण त्या दिवशी आपल्या घरामध्ये जर आपल्या घरच्या लोकांचा किंवा आपला स्वतःचा जर एकादशीचा व्रत असेल तरी पण आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करून आपल्या देवी देवतांना देवांना अर्पण करायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आणि घरात जर आता काही जणांना असा देखील प्रश्न येतो की एकादशी असल्यामुळं तीळ ग्रहण करायची की नाही, तर तीळ ग्रहण करायला आपल्याला चालणार आहे, म्हणजेच TilGul तुम्ही खाऊ शकता, त्याला काही हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला संक्रांत साजरी करायची आहे. नैवेद्याचं झालं तर मग आता बऱ्याच भगिनींना प्रश्न पडत असतो की वाण द्यायचा. आता वाणमध्ये आपण काय द्यायचं हे बऱ्याच जणांना प्रश्न पडतं. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपल्याला आपण सवासणींना वाण देत असतो, तर मग त्याच्यामध्ये प्लास्टिक वगैरे, आता समजा आपण बाहेर गेलो, आता भरपूर काही संक्रांतीच्या वाणसाठी वस्तू उपलब्ध असणार आहेत आणि आपल्याला काहीतरी वेगळंच आवडून जातं. आता हे प्लास्टिकचे डब्बे आहेत, हे आपण वाणमध्ये देऊ शकतो का, किंवा काही प्लास्टिकच्या वाट्या, प्लेटा भरपूर काही असतं प्लास्टिकच्या. आता हळदी कुंकाचं पंचाळ देखील प्लास्टिकमध्ये यायला लागलं आहे. तर आपल्याला प्लास्टिकची कोणतीही वस्तू दानमध्ये द्यायची नाही आहे, कारण की आपण हे सवासणींचा सण आहे आणि वाण म्हटल्यावर मग सवासणींना आता तुम्हाला हा देखील प्रश्न पडेल की आपण काय द्यायला हवं. तर तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार आता कोणी मंगळसूत्र देखील दान देतं, पण ते आपल्याला नवीनच आणायचं आहे. आणि जोडवे देखील दान करतात किंवा हिरव्या बांगड्या देखील तुम्ही दान करू शकतात. शक्य नसलंच तर साधी कुंकवाची डब्बी देखील तुम्ही दान करू शकतात, कारण की हे खूप सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. तर आपण वाणमध्ये हे दान नक्कीच दान करू शकतो. जी आपण सवासणी, आपण सवासणी आहात आणि आपण जी वस्तू सवासणी म्हणून वापरत असतो तीच वस्तू आपल्याला इतरांना दान करायची आहे. आणि ते जर नाही जमलं तर मग तुम्ही भक्तीचा प्रसार करण्यासाठी ग्रंथांचं देखील दान करू शकतात. आता ग्रंथांमध्ये भरपूर काही ग्रंथ आहेत, हे बघा, दुर्गा सप्तशती आहे, स्वामी चरित्र आहे, 52 श्लोकी गुरुचरित्र आहे, भरपूर छोटे मोठे ग्रंथ आहे, ललिता सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनाम आहे. हे ग्रंथ आणून देखील तुम्ही दान करू शकतात. आणि हे अशा व्यक्तींना दान करायचं आहे की आपण ज्या व्यक्तीला दान दिलेलं आहे आणि ती व्यक्ती या ग्रंथाचा फायदा घेणार आहे, म्हणजेच हे ग्रंथ वाचणार आहे, अशा व्यक्तींना आपल्याला. नाहीतर काही काही भगिनी काय करतात, जी वस्तू आपल्याला भेटली आहे तर ती वस्तू घेऊन जातात आणि ठेवून देतात, एका साईडला ती पडून राहते. हे पण खूप महत्त्वाचं आहे की जे समोरच्याने आपल्याला दान दिलं आहे त्या दानाचा आपण उपयोग कशा पद्धतीने करायला हवा हे आपल्याला कळायला हवं, असं मी तुम्हाला म्हणते. तर मग हे झालं दानचं. आता संक्रांतीचं आपलं वाणचं तर झालं. मग वाण झाल्यावर त्या पद्धतीने आपल्याला 5, 7, 11, 21 किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढ्या भगिनींना बोलवायचं आहे तेवढे तुम्ही बोलून अशा पद्धतीने आपल्याला दान करायचं आहे, प्लास्टिकच्या वस्तू न देता.
हे झालं सुवासिनींचं वाणसर. आणि ह्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायण हा उत्तरायण करत असतो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी देखील दान करायचं आहे. आता फक्त आपण वर्षामध्ये जेव्हा वर्षश्राद्ध येत असतं किंवा पितरवाळा पंढरवाळा म्हणतात तो येतो तेव्हाच आपण पितरांची सेवा करत असतो, तर तसं नाही करायचं. आपल्याला संक्रांतीच्या दिवशी देखील आवर्जून पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा म्हटल्यावर आता तुम्ही ब्राह्मणाला देखील या दिवशी अमावस्या असल्यामुळं तुम्ही ब्राह्मणाला देखील दान करू शकता, त्याला हिरण्यदान म्हणतात. आता हिरण्यदान काय असतं तर ते आपल्याला एक नाळा घ्यायचा आहे जो पंचरंगी असतो तो, आणि आपल्याला पेढा हा घेऊन ब्राह्मणांना दान करायचा आहे पितरांच्या नावाने. आणि जर हे नाही तुम्हाला जमलं, काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही त्या दिवशी कोणालाही गोरगरिबाला देखील पितरांचं नाव घेऊन गोडधोड वस्तू किंवा नवीन वस्त्र समोरच्या व्यक्तीला जी वस्तूची त्याला गरज आहे अशी वस्तू तुम्ही पितरांचं नाव घेऊन दान करू शकतात. हे केल्याने काय होतं, आता बघा, प्रत्येकाला काही ना काही आयुष्यामध्ये प्रत्येक जणांना 100% 10% लोक असे सुटतात की त्यांना पितृदोष नसतो. पितृदोष हा प्रत्येकाला असतो, कारण की आपले पितृदोष म्हणजेच आपले पूर्वज. जे आपले पूर्वज असतात ते कोणी अपघाती, काही आपत्कालीन मरण पावलेले असतात, तर अशा लोकांना देव लवकर त्याच्याजवळ घेत नाही आणि त्यांना मग त्यांचे जे काही भोग असतात, चांगले कर्म वाईट कर्म असतात आपल्या जीवनामध्ये, ते ते भोगावंच लागतं आणि त्याच्यानंतरच आणि पुढचा जन्म आहे की नाही हे तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणून होईल तेवढं शक्य तेवढं आपण ह्या जन्मामध्येच सगळी सेवा करून घ्यायला हवी. पुढचं कोणी पाहिलं हो, पुढच्या जन्म आहे की नाही. आता म्हणत असतात की 7 जन्म असतात, पण मी तर नाही तुम्हाला सांगू शकत. म्हणून मी तर असं म्हणते की आपण आपल्या ह्या चालूच्या जन्मामध्ये होईल तितकी देवांची किंवा पितरांची सेवा करून घ्यायची. आणि सगळ्यात आधी देवांनी देखील पितरांना प्राधान्य दिलेलं आहे. ते कसं की आपण जर आपले घरचे जर पितृ जर खुश असतील तर आपल्यावर देवांचा, आपली कुलदैवतचा देखील भरभरून आशीर्वाद असतो. आपल्याला कोणत्याही काही आपल्याला प्रॉब्लेम होत नसतो. आपल्यावर जर पितरांचा आशीर्वाद भरभरून असलं तर आपल्या कुलदेवीचा, देवांचा आशीर्वाद देखील आपल्याला भरभरून मिळत असतात. देव देखील म्हणतात पहिलं प्राधान्य हे पितरांना दिलेलं जातं, म्हणून पितरांची सेवा होईल तितकी आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. पण ह्या दिवशी आपल्याला काळी तीळ दान करायची नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्ही TilGul किंवा काही गोड वस्तू किंवा आपण म्हणतो ना की शिदा शिदा म्हणतात, तर शिदा हा कसा असतो, कोरड्या अन्नाचा, हा देखील तुम्ही ब्राह्मणाला किंवा गोरगरिबाला दान करू शकतात. आपल्या आपल्याला जशी आपली परिस्थिती असेल तशा प्रकारे तुम्हाला हे दान करायचं आहे.
अशी आपल्याला संक्रांत साजरी करायची. अशा प्रकारे आपल्याला संक्रांत साजरी करायची आहे. मनात कोणतीही शंका न आणता मनाभावाने श्रद्धेने सूर्यनारायणाला जल अर्पण करून आपली नित्यसेवा करून मी जे सांगितलं आहे त्या प्रकारे आपल्याला सेवा करून ही संक्रांत आपल्याला पूर्ण करायची आहे. म्हणजे हा सण आपल्याला करायचा आहे अशा पद्धतीने. तर तुम्हाला जर ह्या संक्रांतविषयी या व्हिडिओमध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती मिळाली असेल आणि तुम्हाला जर ही माहिती योग्य वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील शेअर करा. मी महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना करते की सर्व स्वामी भक्तांवर तुमचा सदैव हात असू द्या. झालेली सेवा मी माझ्या महाराजांच्या चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.